एका चांगल्या व्यक्तीच्या आयुष्यातलं सगळ्यात दुःखी वास्तव म्हणजे हा माणूस प्रत्येकाच्या मदतीला अगदी अर्ध्या रात्रीही धावून जातो, पण जेव्हा याच्या गरजेची वेळ येते तेव्हा मात्र कुणीच याच्यासाठी धावून येत नाही. का होतं हो असं? का एका चांगल्या आणि निर्मळ मनाच्या माणसाला कठोर कष्ट भोगावे लागतात? का तुमची मेहनत, तुमचा वेळ आणि सगळ्यात अमूल्य असलेली तुमची भावना या दुर्लक्षित होतात? या सगळ्यांचं उत्तर लपलेलं आहे तुमच्या या एका सवयीमध्ये. तुम्ही ही एक चूक करताय ज्यामुळे तुम्हाला सगळ्या यातना भोगाव्या लागत आहेत आणि आज आपण तीच चूक ओळखून त्यावर उपाय कसा करायचा हे शिकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुख्य चूक कोणती? तुमची ती चूक आहे कोणत्याही कामाला स्पष्टपणे नाही न म्हणणे. मित्र हो, मान्य आहे की तुमचं मन निर्मळ आहे आणि तुम्हाला कुणाला दुखवायला अजिबात आवडत नाही, पण तुम्ही दुसऱ्यांना नाही म्हणू शकत नसल्यामुळे तुमच्या या दयाळूपणाचा गैरफायदा सगळी लोक घेत आहेत. तुम्हाला लोकांच्या मदतीला धावून जाऊ वाटतं, त्यासाठी इतरांच्या गरजेच्या वेळी तुम्ही अर्ध्या रात्रीही उपलब्ध असता, कोणत्याही वेळी आणि कोणत्याही कामासाठी. पण या तुमच्या सवयीमुळे तुमचं खूप मोठं नुकसान होतंय. या चुकीची लक्षणे. तुम्हाला हे तर लक्षात आलंय की नेहमी प्रत्येक गोष्टीस अवेलेबल असणं हे चुकीचं आहे, पण या चुकीची लक्षणे काय काय आहेत ते आता पाहूया. जेव्हा कुणी आपल्याला एखादं काम सांगतं किंवा काही मदत मागत असेल तर आपल्याला मनातून त्या गोष्टीसाठी नाही येत असतं, पण ओठावर मात्र नकळत होकार येऊन जातं. इतरांनी आपल्यावर खूप अपेक्षा ठेवलेल्या असतात. जर ही मदत त्यांना केली नाही तर त्यांना वाईट वाटेल, म्हणून तुम्ही स्वतःच्या गरजा किंवा स्वतःची मनस्थिती बाजूला ठेवता आणि ते काम करण्यासाठी तयार होता. कधी कुणाला नाही म्हटल्यावर लगेच वाद घडून येतील की काय याची देखील भीती तुमच्या मनात असते. त्यासाठी तुम्ही नाही म्हणण्यासाठी इतर तोडगे किंवा पर्याय सुचवण्याचा प्रयत्न करत असता. जेव्हा या सगळ्या गोष्टींमधून काहीच केल्या जात नसेल आणि तुम्हाला ते काम करावंच लागतं तेव्हा तुम्ही मात्र आतून खूप रागाला येता आणि तुम्हाला खूप दुःख व्हायला लागतं. आणि एवढं होऊनही तोंडावर मात्र एक स्मित हास्य ठेवून वावरावं लागतं. या सगळ्यांचा परिणाम म्हणजे तुमच्या आजूबाजूची लोक तुम्हाला तेव्हाच कॉन्टॅक्ट करतील जेव्हा त्यांना तुमच्याकडून काहीतरी हवं असतं, पण इतर वेळी मात्र तुम्ही एकटेच पडता. आपण ही चूक का करतो?
ह्या स्वभावावर योग्य तोडगा काढण्याआधी आपल्याला आपण असे का वागतो याविषयी समजून घ्यायला हवं. काही जणांच्या मनात नाकारले जाण्याची भीती भरलेली असते. त्यांना वाटतं जर आपण पुढच्या माणसाला नाही म्हणालो तर त्याला कदाचित वाईट वाटेल. कधी कधी आपली स्वतःची सेल्फ एस्टीमच कमी असते, त्यामुळे दुसऱ्याकडून स्वीकृती मिळावी, दुसऱ्यांनी आदर किंवा प्रेम द्यावा यासाठी सतत सेवा करावी लागते. आता यासोबतच या मागचं कारण आपलं बालपणही असू शकतं. लहानपणीपासून काही मुलांना लहान मुले सांगितलेलं सगळं ऐकतात अशा प्रकारची समज त्यांच्या मनात रुजू केल्या गेलेली असते. यामुळे कधी जर स्वतःला प्राधान्य देऊन इतरांना नाही म्हणालोच तर एखादा गुन्हा केला की काय हा विचार आपल्या मनात यायला लागतो. याचे परिणाम काय? सतत हो बोलल्यामुळे त्याचे खूप सारे वाईट परिणाम आपल्या आयुष्यात दिसून यायला लागतात. प्रत्येक कामाला हो म्हणल्यामुळे आपल्याला त्याचा मानसिक आणि भावनिक थकवा जाणवायला लागतो. सतत दुसऱ्यांना स्वतःची वेळ आणि परिश्रम देऊन तुम्हाला स्वतःसाठीच कोणतीच एनर्जी शिल्लक राहत नसते. यासोबतच स्वतःच्या ध्येयांकडे तुमचं पूर्णपणे दुर्लक्ष व्हायला लागतं. दुसऱ्यांच्या कामात वेळ घालवल्याने तुमचे स्वतःचे काम मात्र जशास तसेच अडून राहायला लागतात आणि म्हणेल त्या गोष्टीला तुम्ही राजी होता हे कळाल्यावर तुमच्या आयुष्यात येणारी लोकही फक्त त्यांचा स्वार्थ साधण्यापुरतच येतील. मग खरी लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील. या सततच्या इतरांसाठी अवेलेबल राहिल्याने तुमची स्वतःची अशी कोणती प्रतिष्ठाच राहणार नाही. जेव्हा तुम्हीच स्वतःला महत्त्व देत नाही तेव्हा दुसरे तरी कशाला देतील अशी अवस्था व्हायला लागते. सोल्युशन बदलायचे कसे? या सवयीतून पूर्णपणे बाहेर येण्यासाठी मी तुम्हाला 5 पावले सांगणार आहे. पहिलं पाऊल म्हणजे स्वतःचे मूल्य ओळखा. तुमचा वेळ, तुमची ऊर्जा आणि तुमच्या भावना या गोष्टी खूप मूल्यवान आहेत हे लक्षात घ्या. त्यांचा आदर करणं हे तुमचं कर्तव्य आहे. दुसरं पाऊल म्हणजे लहानातल्या लहान गोष्टींपासून सुरुवात करा. अगदीच मोठ्या गोष्टींना आत्ताच्या आत्ता नाही म्हणायला जरी जमत नसलं तरी ज्या लहान सहान गोष्टी असतील, ज्यांचं तेवढं महत्त्व नाही, अशा गोष्टींना नाही म्हणायला आधी सुरुवात करा. तिसरं पाऊल म्हणजे पाऊसचा तंत्र वापरा. आता यामध्ये कोणीही एखादी रिक्वेस्ट घेऊन तुमच्याकडे येत असेल तर त्याला लगेच हो म्हणू नका. सगळ्यांसाठी एक डिफॉल्ट उत्तर ठेवा. मी विचार करून तुम्हाला याविषयी सांगेल असं सगळ्यांना म्हणा. असं केल्याने तुम्हाला ही गोष्ट करणं खरंच गरजेचं आहे का याविषयी विचार करण्यासाठी थोडासा वेळ मिळेल. चौथं पाऊल म्हणजे सभ्यपणे नाही म्हणायला शिका. उदाहरण द्यायचं म्हणजे मला खरंच मदत करायला आवडली असती, पण सध्या वेळच नाही हो, किंवा हे काम मी करू शकत नाही कारण माझ्यावर इतर जबाबदाऱ्या आहेत, अशा प्रकारे. आता पाचवं पाऊल म्हणजे स्पष्टपणे तुमच्या बाउंड्रीज निश्चित करा. मी रात्री 8 नंतर ऑफिसचे काम हाती घेत नाही. रविवार म्हणजे माझं कुटुंब आणि स्वतःसाठीचा दिवस असतो. अशी स्पष्टपणे उत्तरे देत जा. विचारसरणी बदला. मित्र हो, दुसऱ्याला नाही म्हणणे म्हणजे स्वतःला होय म्हणणे असतं. जी लोक खरी असतील, इमानदार असतील आणि ज्यांना तुमची माणूस म्हणून खरंच काळजी आणि किंमत आहे, ती लोक तुमचं नाही समजून घेतील. आणि जी लोक रागावतील ती लोक मात्र फक्त तुमचा वापरच करत होते हे लक्षात घ्या. तुमचे मूल्य तुम्ही दुसऱ्यांसाठी किती करता यावरून ठरत नाही. या गोष्टीला मनात ठासून घ्या. धन्यवाद मित्र हो.